गणोरे अकोले तालुक्यातील गणोरे येथील अंबिका माता यात्रोत्सव महाराष्ट्रातील नामांकित मल्लांच्या कुस्त्यांच्या हंगाम्यानी मोठ्या उत्साहात सांगता झाली. हंगाम्यात 10 रुपयापासून 3100 रुपयापर्यंत बिदागी देण्यात आली. कुस्त्यांच्या फडात अहमदनगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातून मल्लांनी हजेरी लावली होती. शेवटची कुस्ती वडगाव लांडगा आणि बारागाव पिंपरी येथील पहलवानांमध्ये होऊन वडगावच्या शुभम लांडगेने ती जिंकून 3100 रुपये प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले. उन्हाचा कहर आणि त्यामुळे वातावरणात प्रचंड उष्णता होती, तरीही गणोरेत ग्रामदैवत अंबिका मातेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग लागली होती. गुरुवारपासून रविवारपर्यंत 4 दिवस भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. साई संस्थानचे उपकार्यकारी मुख्य अधिकारी तुकाराम हुळहुळे, न्यायमूर्ती चंद्रकांत दातीर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, जगदीश देशपांडे, जिल्हा परिषदेचे लेखाधिकारी योगेश आमरे, नामदार तहसीलदार संजय भालेराव, ना डॉक्टर दत्तात्रय आहेर, योगेश आमरे यांचे हस्ते अंबिका मातेला मुखवटा चढवला गेला. या काळात खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाकचौरे, पंचायत समिती सदस्य नामदेव आमरे, सुनील दातीर, रामदास आमरे आदींनी या यात्रेला भेट देऊन अंबिका मातेचे दर्शन घेतले. यावर्षी बौद्ध पौर्णिमा गुरुवारी आली आणि त्या दिवशी होमहवन होत नसल्याने शुक्रवारी धार्मिक विधी करण्यात आला. दर्शन सुलभ व्हावे म्हणून स्वयंसेवकांनी चोख व्यवस्था ठेवली होती. येणाऱ्या भाविकांसाठी येथील पतसंस्थांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून उन्हाच्या चटक्यात आधार देण्याचं काम केलं. घोटेवाडी, टाकळी, समनापूर येथून आलेल्या मानाच्या काठ्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. रात्री हिवरगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या मानाचा तकदराव रथाची मिरवणूक काढून देवीच्या मंदिरात आणण्यात आलं. देवीची सवाद्य पूजा करण्यात आली. त्यानंतर शोभेच्या दारूची आतिषबाजी करण्यात आली. अंजली नाशिककर यांच्या लोकनाट्य तमाशाचा भाविकांनी आनंद घेतला. शेवटी महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या हगाम्याने या यात्रेची सांगता झाली. यात्रा निर्वेध पार पडण्यासाठी गावातील युवकांनी आणि अकोले पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांनी पुढाकार घेऊन गावातील शांतता अबाधित ठेवण्याचं महत्त्वाचं काम केलं. तसेच हिवरगाव आणि डोंगरगाव येथील ग्रामस्थांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल ट्रस्टचे अध्यक्ष ठाकूर यांनी आभार व्यक्त केले. Gavkari News, Jagannath Aher, Ganore. Ambika माता यात्रेची शेवटची मानाच्या कुस्तीत वडगाव लांडगे आणि बारागाव पिंपरी येथील मल्लांनी रंगत आणली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.